नमस्कार सगळ्यांना. माझा एक तरुण मित्र आहे शुभंकर अत्रे नावाचा. तो सध्या लंडनला बॅरिस्टर होण्यासाठी, कायद्याच्या शिक्षणासाठी गेलेला आहे. शुभंकर अत्रे लंडनला असताना आत्ता लोकमान्य टिळकांच्या स्मृतिदिनाच्या निमित्ताने 1 ऑगस्टला त्यांनी एक कविता लिहिली होती. ते कवितेच्या काही ओळी तुम्हाला म्हणून दाखवतो आणि माझ्या आजच्या व्याख्यानाला सुरुवात करतो. काय लोकमान्य टिळकांवरती हल्ली कविता करणारे लोक फार कमी आहेत, म्हणून जरा अभिमान वाटतो अशा मुलांचा की जे तरुण मित्र परदेशात असूनसुद्धा टिळकांसारख्या माणसावरती काव्य लिहितात, कविता करतात. कारण त्या काळात टिळकांवरती खूप लिहिलं गेलं, टिळकांवरती खूप काव्य रचली गेली, पण दुर्दैवाने आजच्या काळात टिळकांवर लिहिणे बोलणारी माणसं कमी आहेत. त्यातले आमचे परांजपे साहेब आज एक आहेत इथे, पण अशी खूप माणसं नाही आहेत आज टिळकांवर लिहिणारी बोलणारी. त्याच्यामुळे जरा आणखी नवल वाटतं लोकमान्यांवरती तरुण मित्र माझे जेव्हा लिहितात तेव्हा. 4-5 अंतरे त्यांनी लिहिलेले आहेत. खरं तर खूप सुंदर कविता आहे, पण एक दोन ओळी मी वाचून दाखवतो. टिळकांचं काम कसं होतं, टिळकांचा काळ कसा होता, या सगळ्याचं वर्णन त्यांनी केलं आहे. आणि तो असं म्हणतो की काटेरी खडतर वाट स्वीकारी हसत मुखाने, काटेरी खडतर वाट स्वीकारी हसत मुखाने, होतसे कधी का कार्य देशाचे स्वांत सुखाने. काटेरी खडतर वाट स्वीकारी हसत मुखाने, होतसे कधी का कार्य देशाचे स्वांत सुखाने, प्रत्युत्तर पुण्यप्रभेचे पापांच्या अंधाराला, प्रत्युत्तर पुण्यप्रभेचे पापांच्या अंधाराला, साष्टांग नमन हो त्याला, त्या लोकमान्य टिळकाला, त्या लोकमान्य टिळकाला. अशी त्यांनी खूप छान रचना केली. आणि शेवट ज्या 4 ओळींमध्ये शुभंकरनी केलाय त्या 4 ओळी मला तुम्हाला सांगाव्याशा वाटतात. त्यांनी टिळकांचं वर्णन केलंय. ज्ञानाचा सार्थ कुबेर, ज्ञानाचा सार्थ कुबेर, शौर्याचा तीक्ष्ण समीर, ज्ञानाचा सार्थ कुबेर, शौर्याचा तीक्ष्ण समीर, धैर्याचा अखंड स्रोत, सत्वाची अजेय ज्योत, जनतेने दिधली प्रेमे भगवान उपाधी ज्याला, साष्टांग नमन हो त्याला, त्या लोकमान्य टिळकाला, त्या लोकमान्य टिळकाला. मला या दोन ओळी अशासाठी महत्त्वाच्या वाटतात की आत्तापर्यंत आपल्या देशामध्ये म्हणजे 1857 पासून जर असं आपण मानायला लागलो की आपल्या देशाचा स्वातंत्र्य संग्राम सुरू झाला, 1857 पासून 1947 पर्यंत म्हणजे साधारणतः 90 वर्ष आपला देश स्वातंत्र्य संग्राम लढत होता. आणि त्या काळामध्ये एकही असा राजकीय नेता झाला नाही ज्याला लोकांनी स्वतःहून भगवान ही पदवी दिली, ज्याला देवतातुल्य अशी पदवी दिली. भगवान टिळक म्हणायचे नंतर नंतरच्या काळात, म्हणजे मंडालेनंतर जेव्हा 6 वर्षांचा टिळकांचा काळ होता त्या काळात लोकमान्यांना भगवान अशी उपाधी भारताने, म्हणजे फक्त महाराष्ट्राने नव्हे भारताने दिलेली होती. आणि परिणाम त्याचा सगळ्याचा असा होता की लोकमान्य टिळक आशिया खंडाचे नेते झालेले होते. आणि ते कसे नेते झाले लोकमान्य टिळक आशिया खंडाचे, काय म्हणजे टिळक ते लोकमान्य हा विषय अनेकांना थोडासा कॉन्ट्रोवर्शियल पण वाटत असेल, पण त्या विषयामागची माझी वैयक्तिक भूमिका अशी आहे की एका रत्नागिरीसारख्या लहानशा गावात जन्मलेला गंगाधर टिळकांचा मुलगा आशिया खंडाचा पहिला नेता होतो. ही गोष्ट मला एक प्रेरणादायी गोष्ट वाटते. आणि आज इथे तरुण मुलं नाही आहेत, पण तरीसुद्धा आपण एक गोष्टी ऐकल्या आहेत आपल्या पुराणांमध्ये की वाल्याचा वाल्मिकी झाला आणि कसे बदल घडले माणसांमध्ये. तर एक अतिशय सामान्य घरामध्ये, सामान्य कुटुंबामध्ये, की ज्यांच्या कुठल्याही घराण्यांमध्ये, कुटुंबामध्ये कसल्याही राष्ट्रभक्तीच्या परंपरा नाहीत किंवा अशी कुठलीही राजकीय परंपरा नाही, अशा एका सामान्य घरात आलेला मुलगा, सामान्य घरातून वाढलेला मुलगा, दुर्दैवाने ज्याचे आईवडील लहानपणीच गेले आणि तो नंतर त्यांच्या काकांच्या आश्रयाने वाढला, असा एक मुलगा या अखिल भारतीय राष्ट्राचा, या एका खंडप्राय देशाचा नेता होतो. आणि तो कसा होतो, तो नेता होण्यासाठी काय क्वालिटीज असाव्या लागतात, काय करावं लागतं, त्याचा प्रवास म्हणजे टिळक ते लोकमान्य आहे. त्याचा प्रवास आपण समजून घेतला पाहिजे. गंमत अशी असते ना की आपल्याला टिळक म्हणजे त्यांचं ते वाक्य आपण चटकन म्हणतो, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे, तो मी मिळवणारच. पण या वाक्याकडे मी जरा फोड करून बघतो. टिळक ते लोकमान्य या प्रवासाची सुरुवातच मी त्या वाक्याने याच्यासाठी करणार आहे की स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे असं वाटणारी लोकमान्य टिळक, गोपाळ गणेश आगरकर किंवा त्या काळातली जी माणसं होती ती फार मुठभर होती, थोडीशी होती. टिळकांनी स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे असं जे मोठ्याने म्हटलं, ते त्यांना म्हणावंसं वाटलं. याचं कारण तो जन्मसिद्ध हक्क आपला आहे ही जाणीव असणारी माणसंच त्या काळात फार थोडी होती. सगळ्यात आधी स्वराज्य नावाची काहीतरी गोष्ट आपल्याला मिळवायची आहे, ती अशी घरात बसून चहाचे घोट घेत किंवा गप्पा मारत मिळणारी नाही आहे, हे पटवायला टिळकांना सुरुवातीला 10-15 वर्ष जो संघर्ष करायला लागला, तो संघर्ष टिळक ते लोकमान्य या प्रवासात फार महत्त्वाचा आहे. टिळकांचं ते वाक्य जरी नंतर आलेलं असलं की तो जन्मसिद्ध हक्क आहे, हे वाक्य त्यांनी केव्हा म्हटलंय, जेव्हा तमाम भारतीय लोकांना असं वाटायला लागलं की अरे खरंच स्वराज्य नावाची कुठली तरी गोष्ट मिळवण्यासाठी आपल्याला लढायचं आहे, आपल्याला झगडायचं आहे, आपल्याला संघर्ष करायचा आहे. ते वाटायला लावणं हे टिळकांसमोरचं किती मोठं चॅलेंज असेल याचा विचार करा.